शिवाजी हायस्कूल तेल्हारा येथे संविधान दिवस उत्साहात साजरा. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित शिवाजी हायस्कूल तेल्हारा येथे संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ई. डी. गावंडे मुख्याध्यापक हे होते, तर अतिथी म्हणून शांतिकुमार प्रभाकरराव सावरकर हे होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ई. डी. गावंडे यांच्या हस्ते शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन व शांतिकुमार सावरकर, सौ विद्याताई देशमुख मुख्याध्यापिका यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी यांनी मानवी साखळी तयार करून राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली पाहिजे म्हणून भारताचे संविधान उद्देशिकाचे सामूहिक वाचन केले आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्य व संविधानावर आधारित गीते सादर केली आहे. कार्यक्रमाचे सूत्र.